गोपाल कृष्ण भगवान की जय. घागर घेऊन शिरी जाते यमुना तीरी, झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. घागर घेऊन शिरी जाते यमुना तीरी, झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. सासूला मी सांगून आले जाते पाण्याला, सासू सासरवास करीते माझ्या जीवाला. सासूला मी सांगून आले जाते पाण्याला, सासू सासरवास करीते माझ्या जीवाला. मला उशीर झाला फार, सासू देईल शिव्याचार, झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. घागर घेऊन शिरी जाते यमुना तीरी, झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. काय सांगू देवा माझ्या नशिबाचे हाल, रोज रोज सासूबाई धरते माझे गाल. काय सांगू देवा माझ्या नशिबाचे हा हाल, रोज रोज सासूबाई धरते माझे गाल. मला उशीर झाला फार, सासू देईल मला मार, झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. घागर घेऊन शिरी जाते यमुना तीरी, झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. पाळण्यात झोपविला बाळ माझा ताना, पाजविण्या कशी जाऊ अडवी तो काना. पाळण्यात झोपविला बाळ माझा ताना, पाजविना कशी जाऊ वाढवी तो काना. काना सोड सोड वाट, अवघड यमुनेचा घाट. काना सोड सोड वाट, अवघड यमुनेचा घाट. झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. घागर घेऊन शिरी जाते यमुना तीरी, झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. एक जनार्दनी विनविती राधा, राधा लागली से कृष्णाच्या नादा. एक जनार्दनी विनविते राधा, राधा लागली शे कृष्णाच्या नादा. काना सोड सोड वाट, फोडू नको माझा माठ. काना सोड सोड वाट, फोडू नको माझा माठ. झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी, घागर घेऊन शिरी जाते यमुना तीरी. झाला आडवा रस्त्याला बाई नंदाचा हरी. गोपाल कृष्ण भगवान की जय.